फुलंब्री तालुक्यातील खामगाव नाथाचे येथे धुलिवंदन पासून 5 दिवस पंचमी उत्सव मोठ्या पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात येतो. 200 वर्षाची परंपरा असलेला हा उत्सव यंदा 25 मार्च म्हणजे सोमवारपासून सुरू झाला आहे. 5 दिवसीय रंगपंचमी उत्सव भजनी मंडळांद्वारे पंचपदी गायनाने गणपती, सरस्वती यांचे स्तवन करून उत्सवास सुरुवात होते. यामध्ये भाबर्डी, विदूषक या पात्रांद्वारे मनोरंजनातून सामाजिक संदेश दिला जातो. खामगावचे ग्रामदैवत श्री गोरक्षनाथ महाराजांचा जन्मदृष्टांत हा देखावा साजरा करण्यात येतो. महादेवाची स्वारी, टंट्या भिलाची स्वारी यावेळी काढण्यात आली. कुलस्वामिनी अंबादेवी, नरसिंह अवतार या देवतांचे आवाहन केले जाते. यात 27 मार्च बुधवारी रात्री म्हणजेच पहाटे 4 वाजता अंबादेवीची स्वारी निघाली. स्वारी घेण्याचा मान भाले परिवाराकडे आहे. गोपाळराव भाले यांनी 25 वर्षापेक्षा जास्त काळ स्वारी घेतली, तर 1960 या वर्षी गजानन भाले यांनी घेतली. दत्तोपंत भाले यांनी 1974ला पहिल्यांदा देवीची स्वारी घेतली. त्यांनी तब्बल 23 वर्षापेक्षा जास्त काळ स्वारी घेतली. त्यानंतर गिरीश भाले 1998ला सर्वप्रथम स्वारी घेतली. त्यांनी जवळपास 7 वर्ष सलग स्वारी घेतली. अभिजित भाले यांनी 2005 पासून 12 वर्ष अखंड स्वारी घेतली. यावर्षी स्वारी कुलदीप भाले यांनी घेतली. ते 7 वर्षांपासून स्वारी घेत आहे. देवीच्या स्वारीची वेशभूषा ओमकार बाविस्कर यांनी 42 वर्ष केली, तर गेल्या 37 वर्षांपासून दीपक बाविस्कर यांनी केली. यावर्षी संदीप काळे यांनी स्वारीची वेशभूषा केली. अंबा भवानी की जय या घोषणेने आणि स्वारीच्या भोवती पोतीच्या ज्योतीने वातावरण तेजोमय बनते. तसेच नरसिंह अवताराची स्वारी 28 मार्च गुरुवारी पहाटे 4 वाजता निघाली. 5 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात स्थानिक कलावंत तसेच श्री गोरक्षनाथ सांस्कृतिक कला मंडळातील कलावंतांद्वारे सामाजिक प्रबोधन, दारूबंदी, स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबंदीसह सामाजिक ऐक्याची संदेश देणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. या सोहळ्याला जिल्ह्याभरातून हजारो भाविकांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.